सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 5,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBTद्वारे जमा होणार. आजपासून या अंमलबजावणीला सुरुवात. असा उचला लाभ A to Z संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर 29 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी सुरू. आता पार्श्वभूमी पाहूया. धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन व कापूस या पिकांचा शेती उत्पादनामध्ये वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागेल. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम सन 2023मध्ये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा शासनाने केलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आता सुरू आहे. तर सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लाभ किती मिळणार ते आपण आता खालीलप्रमाणे पाहूया. 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये म्हणजे 1,000 रुपये. 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादित म्हणजे 10,000 रुपये. तर अर्थसहाय्य आधार लिंक खात्यावर जमा करण्यासाठी सध्या शेतकऱ्यांची माहिती घेण्याचे काम सुरू आहे आणि त्याची अंमलबजावणी चालू आहे. आता नियम काय आहे ते पाहूया. 2 हेक्टरची मर्यादा ही सोयाबीन या एका पिकासाठी असून कापूस या पिकासाठी 2 हेक्टरची वेगळी मर्यादा आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप 2023मध्ये ई पीक पाहणीद्वारे आपल्या पिकांची नोंद केलेली आहे त्या शेतकऱ्यांना सदरचे अनुदान या ठिकाणी मिळणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या याद्या जमाबंदी आयुक्तालयामार्फत प्राप्त झाल्या आहेत. त्या ग्रामपंचायत स्तरावर दिनांक 11 ऑगस्ट रोजी व समाज माध्यमावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या याद्यामध्ये सोयाबीन व कापूस पिकांच्या 2 याद्या आहेत. एक यादी वैयक्तिक मालकी असलेल्या शेतकऱ्यांची तर दुसरी यादी सामायिक मालकी असलेल्या शेतकऱ्यांची असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय करणं अपेक्षित आहे? शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या वतीने देण्यात आलेले संमतीपत्र भरून देणे अपेक्षित आहे. आधार अधिनियम 2016नुसार आपल्या आधार क्रमांकाचा वापर ओळख पटवण्यासाठी आवश्यक आहे. संमतीपत्रामध्ये आपले आधारवरील असलेले नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक मराठी व इंग्रजीमध्ये देणे अपेक्षित आहे. चूक होऊ नये यासाठी या संमतीपत्राबरोबर आपल्या आधारची झेरॉक्स कृषी सहाय्यकांनी दिली तर अचूक आधार क्रमांक पोर्टलवर टाकता येणार आहे.
तर दिनांक 14 ऑगस्ट 2024पर्यंत शेतकरी बांधवांनी आपली माहिती आपल्या गावचे कृषी सहाय्यक किंवा कृषी पर्यवेक्षक यांच्याकडे जमा करावी. आता अत्यंत महत्त्वाची पुढची अपडेट आहे. ज्या क्षेत्रावर सामायिक खातेदार आहेत त्यापैकी एकाच खातेदाराच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर अनुदान जमा होणार आहे. इतर खातेदाराची ना हरकतपत्र सोबत जोडणे अपेक्षित आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी सामायिक खातेदाराच्या बाबतीत ज्याच्या नावे अनुदान जमा करावयाचे आहे त्या एकाच खातेदाराचे नाव देऊन इतर खातेदारांनी ना हरकत प्रमाणपत्रावर सही करणं गरजेचं असल्याचं सांगण्यात आलं आहे. आता सदरचे संमतीपत्र तसेच सामायिक खातेदारांचे ना हरकत पत्र आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे किंवा नजदीकच्या CSC केंद्रामध्ये शेतकऱ्यांना मिळेल. शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये संकलित करून शासनाने महा IT कडून तयार केलेल्या वेब पोर्टलवर शेतकऱ्यांची माहिती भरली जाणार आहे. आता या पोर्टलच्या माध्यमातून वैयक्तिक व सामायिक खातेदारांच्या अनुदानाचे अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्यात येणार आहे. आता किती जणांना लाभ होणार? ज्या शेतकऱ्यांनी खरीप 2023मध्ये ऑनलाईन ई पीक पाहणी केलेली आहे अशा सोयाबीन पिकामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांची धाराशिव जिल्ह्याची संख्या या ठिकाणी 3,74,913 असून सामायिक खातेदार शेतकऱ्यांची संख्या 2,03,667 आहे. तसेच कापूस या पिकामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांची संख्या 2899 असून सामायिक खातेदार क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांची संख्या 1037 असल्याचं स्पष्ट झालं आहे. आता कोणाशी संपर्क साधावा यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी गट, प्रगतशील शेतकरी यांची मदत घेण्यात येत आहे. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांच्याकडे गावाची संख्या जास्त आहे. फॉर्म एकत्रित करण्यासाठी अधिकारी भेटीच्या तारखेबाबत माहिती ग्रामपंचायत स्तरावर तसेच गावातील समाज माध्यमावर प्रसिद्ध केली जाईल. अधिक माहितीसाठी आपल्या गावचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये ते 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपयाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBTद्वारे जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.